म्हणा जाऊ का पुन्हा? डबा केल्यास फोन करा आल्यास.
कॉटनचीच आहे माझी पण. माझे हजार रुपयाचे आहे, माझे कमी झाले.
कितीची आणलं? कोणासाठी आहे साडी?
बहिणीला घेतले.
आत्याला.
छान आहे ना?
आत्याला भाऊबीजची साडी आणली पप्पानी. बघू शकता इकडं किती छान साडी आहे.
लय महाग साड्या रे त्या, आपण बघितलं ते.
दिवाळीचा बोनस भेटला मला ऑफिस वरून.
क्यों, क्या हुई?
किती दिलेत?
काय करायचंय तुम्हाला?
खरंच सांग मला, लय खोटं बोलतेस तू.
काय बघा, तीन हजारच.
दाखव नीट दाखव. तीन हजार दिलेत आणि मला दोन हजार कसं म्हणत? तीन नसते, जास्त दिले असते मी. बक्कळ दिलेत की ग म्हणे पैसे.
काय हर्षला हजार रुपये दिले.
आता नंतर नवीन आहे की आम्हाला तर एवढे ते पाचशे रुपये देत नाहीत आम्हाला. आमचे गरीब आहेत ग, आमचे जे कॉन्ट्रॅक्ट आहे का गरीब आहे, लय गरीब आहे, लय हादीच्या बाहेर एवढं गरीब आहे का तिथं आम्ही काम करणारी माणसं जरा चांगली असतात.
गरीब आहे.
<laughs> ती मालक एवढे गरीब आहेत, सोनपापडीचे पुढे देते. चला
चला.
चला आता आपल्या आज उरणला जायचे ना परत अजून. हा
हो.
चला बघ तयारी कर. अगं ते प्यार राहिला तेवढ्या साफ करायचा. मी झोपलो, मला झोप येत होती आहे. म्हणे चाय बनव आणि ते मी फॅन साफ करतो आणि जाऊ आपण उरणला.
फॅन आता नका करू, आता राहू द्या, उद्या करेन मी सगळं.
नको नको तू करू नको. ठीक आहे चला चाय दे करून पटशिरे.
आता कोणीतरी झोपेतून उठलेलं आहे. दुपारची झोप झाली का? आता रात्री लवकर झोपायचं नाही हा, अकरा आणि बारा वाजता झोपायचं बरं का. तर इकडं स्पेशल ब्लॅक टी करून आणलंय है ना. गोरी आवडते का काळी?
चला तर आम्ही पटापट चाय पिऊन घेतो. आणि काल साड्या आणलेल्या ना, त्या दोन चेंज करायच्या साड्या, मला आवडल्या नाही, त्यांच्या पसंतीवर घेतलेल्या, पण मी त्यावेळेस काही बोलू शकत नाही ना. मग आता आम्ही परत जाणार आहे चेंज करायला आणि चेंज करून आणू.
आज दहा तारीख आहे आणि आज शुक्रवार आहे. तर आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालो कुठं?
पाणीपुरी खायला.
पाणीपुरी नाही खायची. पाणीपुरी खाल्ल्यानं पोटात गडबड होते, त्यामुळं पाणीपुरी नाही खायची.
येस, गडबड तुम्हाला होते,
तुला पण होते, त्यामुळे पाणीपुरी नाही खायची. पण आपल्याला जायचं आता. आपण काल शॉपिंग केली ती, तर ती साड्या घेतल्या, तर त्या साड्या का नाही आता म्हणजे चेंज करायच्या. आता बघू आता तो दुकानदार चेंज करतो या नाही करतो या काय होत्या ती, त्या सर्व गोष्टी आता तिथे गेल्यानंतर समजतात. उरणला आता आपण जाऊ. ती साड्या काल म्हणजे तेवढं काय असं बरोबर असं हे केलं नव्हतं आम्ही, डिस्कशन वगैरे झालं नव्हती.
आम्ही नाही, मी बोललेले मला नाही आवडलं, पण तुम्हाला आवडलं.
हा, तर मग आता ती हिला नाव आवडल्या तर ही तीच साड्या परत करायच्या आता आणि दुसऱ्या साड्या घ्यायच्या आता. जर तो दुसरे चांगल्या बजेटमध्ये त्याच्यामध्ये भेटत असेल तर ठीक आहे, नाहीतर ती साड्या नाही घ्यायच्या. जी साड्यांची किंमत होती ती साड्या आपण काय ते काय ही आहे का तो त्याच्याकडून घ्यायचंय, कशाला मारल त्याला, नाकर तिथं तर त्याला बघू आता तिथं गेल्यास त्याला नाटक करायला का तो, त्याला माहित नाही अजून आपला खेळ का नाही.
असं नसतंय, त्याच्याकडूनच घ्यावं लागेल आपल्याला. बघा तुम्ही, मारेल तुम्हाला तो जास्त बोलल्यावर. चला तर मग आता लाडक्या बहिणीचे पण पैसे आलेले आहेत मला. आताच मम्मीचा फोन आलेला की तुला आलेत का पैसे लाडक्या बहिणीचे. मग मी चेक केले, मग आलेत मला पण लाडक्या बहिणीचे. आता बोनस, लाडक्या बहिणीचे पैसे प्लस पगार. चला मज्जा आहे बाबा. तर आता आम्ही दोघं उरणला जायला निघालेलो आहे आणि वातावरण खूप छान झालेलं आहे. पाऊस तर नाहीच आहे आता, फक्त सकाळी म्हणजे दिवसभर ऊन खूप लागतं आहे ना हो? ऊन एवढं असतं की घामाघूम होऊन जातो माणूस. आणि बघू शकताय किती छान वाटत आहे आज वातावरण.
चले चले पैसे दे, पैसे दे, चला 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 आई चल.
एम्ब्रॉयडरी वाला
पकड आधी ती साडी पकड. अरे गप्प ना, अरे देवा, पागल झाले सगळं कट्टी घे मग.
आज घेऊ का कलर का दुसरा घेऊ?
नीट साडेपाचशे ना रे? राहू दे त्याला तिथे, चल.
कलर हाच घेऊ का दुसरा घेऊ?
बघ, तुला आवडतं, तुला जे आवडेल ते घे.
हाँ, ऐसे नहीं रहेगा कि इसमें भी थोड़ा
देऊ आम्ही चाललो.
छान आहे. घेऊ हा.
हम्म.
चल भैया, ये दे दो.
आता एक चौथं दुकान आहे, चौथं. पसंत कर. आता मला आला याचा भूक लागले मला. हम्म टेन्शन वाढाले माझं. भारीतल्या भारी साड्या आहेत, एक बी पसंत येणार गेली.
दिखाओ, निकाल के ये बताइए.
कौन सा ये?
हाँ, हे ते
इसमें दिखाओ भैया, इसमें.
तुम्ही का बघा.
जी आवडते ती घे बघ, मला समज ना त्यात.
ही बघा, ही वस्तू आहे.
कपडा चांगला आहे ना याचा?
घातल्यानंतर नाही का डिफरन्स कुठला आहे का? कापडच नवीन आलेला आहे तुमच्या राजा मावशी जरी बॉर्डरवर.
ब्लाऊज असंच आहे का ह्याचा आपला?
आणि ही साडी घेतली तर ब्लाऊज याचा असंच येणार का?
हो, असंच म्हणजे शिवाय लागेल, पीस असं असेल.
असंच कलर असा येणार का?
हम्म छान आहे ना आता.
छान आहेत ना साड्या ही. असं मध्ये घे ना. हे असलं कसलं जगा मला.
कलर एवढेच होते.
हा, म्हणे पोस्टर दाखवलेलं ही साडी आहे का? ही आहेत ना? किती भारी साडी आहेत.
फायनली आम्ही ती साडी घ्यायला चाललेलो आहे. Thank you.
आम्ही आतापर्यंत दहा दुकानं फिरलो.
हो, काय पण बोल नका.
काय पण नाही, दहा दुकानं फिरलो पण एक पण साडी पसंत आली नाही.
खोट बोलायचं नाही.
आता आम्ही परत तिकडेच चाललो.
भीक मागायला.
आता तिथं जाऊन आता थोडस.
आता त्याचा लय रुबाब होईल ना आता बघता एक्सप्रेस.
हा, बघ इथं गर्दी किती आहे. चल चल लवकर, साडी न्यायची ती. हा, दिखा दिखा दिखा.
हा हा ठीक आहे.
तो होता. हा,
बघा आता दोन्हीत कुठला कलर चांगला आहे?
कोहिनूर लुगडा काढ कोहिनूर अठरा पंचम देजो.
ही राहू दे ही.
द्या पैसे.
आगे गए तो बड़ा आगे गया और क्या, तो खेती में दूसरा सोना डाल रहा है।
धर घे चल. दे ना पैसे.
तुम्हीच घेतला ना पन्नास रुपये.
तीस रुपयाला पिंडी आहे. पिंडी बघा केवढे. नहीं, हमारे गांव के ये पांच रुपए के पिंडी मिलता है, पांच रुपए, पांच रुपए अभी मिलता है.
गाँव में मिलता है ना, गाँव अभी अभी तो नहीं मिलता होगा. नहीं, अभी तो नहीं, अभी भाव ज्यादा है गाँव में भी.
चलो.
शेपू कैसा है?
तीस रुपये.
शेपू की पिंडी देखो कितना है, तीस रुपए बोल रहा है. शेतकऱ्याच्या भावाला एवढा भाव भेटत असता, शेतकरी माझा कुठल्या कुठं असता. हे लोक खाऊ लागलेत आणि ढेऱ्या फुगून बसलाले.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का लाइक और शेयर ठोक दीजिए.
चला.
चल तिकडं, त्या ही घे, इथून घे, ही पनीर घे, पनीर घे ना इथून, बेकरी आहे ही.
काय माझं चांगलं ना.
आणि कसं चांगलं नसतं ही.
पैसे ह्याच्यात नाही किंवा माझ्या फोन रुपये
शॉपिंग वगैरे सर्व झालेलं आहे आणि आता आम्ही इकडं उरणच्या आपलं अं, चार फाट्याच्या काय म्हणतात मच्छी मार्केट ठिकाणी आलो. मच्छी मार्केट सगळं बंद दिसायला. कितीला आहे? पन्नासला वाटा. वाटा ठेवला कमी भर,
ही बघ आवडी कमी वाढली. किती कोलबी आहे घेरात ही बघ हे.
मग लय कमी आहे वाटा, कमी आहे, कमी वाटा आहे,
हे बघ शंभरची हे आवडी.
कमी वाटा आहे. नाही नाही नाही, ही कसा आहे वाटा?
आवडी कमी आहे. ही दोनशेची आहे कोलबी, ही तीनशेची आहे.
ही
हे बघ हे शंभरची सगळी हे ताजी कोलबी आहे. पन्नासला वाटता आवडा.
शंभरला बोंबील.
ठेव दोनशे रुपये.
बोंबील कसा आहे बोंबील?
बोंबील शंभरचे.
आणि ही
कंच बी आहे ताजा आणि खपलं.
कमी देऊ लागला शंभरचा वाटा, कमी आहे म्हणलं वाटा.
हा
त्याच्यात टाका टाका बोलले त्याच्यात.
ह्याच्यात टाका पीस, कमी वाटा आहे मावशी.
काय नाही खपलं मला.
थांबा थांबा, लगेच टाकलो काही.
ह्याच्यातलं टाका, ते खराब दिसत आहे.
ते खराब आहे
नाही खराब नाही बाय, बोंबील लाल
काय हे लाल लाल दिसत आहे.
काय मला सगळं मारला.
लाल लाल आहे, मोठा बोंबील आहे, खराब नाही झाला, खराब करणार
ही टाका, ही टाका, ही टाका दोन.
नालाची तर बोंबील आहे, खपलं माझं.
ती नका टाकू, ही नका टाकू.
ती ह्याच्यात टाका दोन तीन बोलत आहे.
बघा हे दोन पीस.
तसा नको तसा नको.
कंट्रोल.
Control with.
मग राहू द्या.
राहू द्या मग.
दोनशेला वाटा ऐकला बाय मंगाशी.
अजून एक टाका एखादी.
नाही नाही आता नाही टकाचू.
एक टाका, एक टाका.
नाही, एक टाका मावशी, कमी आहे याच्यामध्ये ऑलरेडी.
अजून तुला कमी आज ये हे तुला यांचा वाटा भरला शंभरचा.
नाही नाही, नका नका मग राहू द्या मग.
नको तर नको.
तीनशे.
अडीचशे दे जा. आणि ही कशी हे तीनशे.
द्या मावशी,
ते धोटे बिटे आहेत.
चल नको ती बोंबील.
अजून एक पिशवी घ्या ना, सगळं पाणी एक पिशवी द्या ना याच्यात.
मावशी एक पिशवी द्या, ह्याला ह्याला बांधून द्या जरा. इथं कसं आहे सध्या आता एकदम ताजे मासे भेटतात इथं आणि सर्व इकडं कणी मच्छी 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 विकण्यासाठी सर्व वाया बसतात इथं. आता सध्या मला वाटतं आता बंद व्हायचा टाइम आलाय, म्हणून ते इथं कोण दिसना गेले आता सध्या.
मला ठेव,
नाही तर तुला इचरीचा कोण इचरीला तर
कोलबी
शंभर रुपयाची करली आहे तवरी मोठी.
कोण नाही मग कोणी
हे बघ आवडी कोलबी सोडली मी, हे बघ किती कोलबी. काय देतो काय देतो बोल.
आपल्याला काय करायचं आणि कोणतं आपल्याला कोणतं काय कोलबी
आपल्याला हे करायचं ठेव हो. नाही ऐकली तर बरपटत मी ठेव.
नुसती बसत एक म्हणून दोनशे का कमी केलं.
घरी पाहुणे आले मग चालले फोन आले.
ही कुठला मासा आहे मावशी?
ही करली आहे काटे दोनशेला देव.
कितीला आहे? कितीला आहे? नाही याच्यात काटे असतात का?
हो काटे हे बागडा आहे.
खावायला चवदार.
सुकी सुकी मच्छी भेटते का?
सुकी मच्छी नाही गेले सुकी मच्छी हे बागडा आहे.
सुकी मच्छीवाली गेलं.
कधी येतात?
यान काटा नाही, एकच काटा. यान एकच काटा कुप्पा
कधी येतात?
कुपा
चुना मच्छी हा. आणि हे बागडा यानं एकच काटा.
होय, ठेवा.
करायचं नाही जास्त पैसे तिथं मी चांगलं कमी करत होतो पैसे, बाराशे पर्यंत ते चौदाशे बोलले ते, त्यांना लगेच रेडी झाला चौदाशे. असं नाही करायचं आता इथं काही बोलू नको हं. मी जोपर्यंत काय बोलत नाही तोपर्यंत काय बोलू नको.
चला तर मग आता आम्ही पाणीपुरी खाऊन घेतो. मच्छी भाजी कपडे वगैरे काय चेंज वगैरे करायचं असेल ते सगळं करून झालंय. आता फायनली मग पाणीपुरी खायला चालले, तर या तुम्ही पण खायला. काय खायचंय? पाणीपुरी.
पाणीपुरी
विचार तेवढं लक्षात ठेव. त्याचं पहिला कधीच नव्हता तुम्ही हल्ली बोलत नाही
वा,
मार्क काय त्याच्यात तुझी अर्ध तुझं त्याला किती
मला जी कपडे घ्यायचे होते ती कपड्यामध्ये जरा म्हणायला ना जरा अशी पैशाच्या व्यवहारामध्ये जरा घोटाळा केली, जास्त पैसे सांगितले तिने, त्याच्यामुळे मी पैसे ती कपडे नाही घेतले.
हे काहीच बोलत नव्हते म्हणून मी सांगितले चौदा.
मी सांगितलं बाराशे रुपये, बाराशे रुपये त्या कपड्यांचे योग्य होते.
पण मला माहिती आहे तो बाराशे रुपयामध्ये नाही देणार, कारण की ते फिक्स रेट, तरी त्याने चौदाशे बोललेला.
चौदाशे बरोबर होते का बाराशे बरोबर होते कमेंट मध्ये सांगा.
अरे पण तो देणारच नव्हता चौ बाराशेला. I know. आता बस झालं, ह्याच्यावरच संपवायचं आणि मीच जिंकले.
पप्पू है, एक मीठा भेल पार्सल में देती खाए ना.
त्याला काय अर्थ आहे का?
अर्थ आहे आहे आहे.
किती सांडायचं खाली.
ते जरा
हळू बोला, केस नीट करा की जरा.
कोण बघायला आता आपल्याला इथं? होय मालक लवकर येऊ द्या बरं. इथं बिर्याणी बिर्याणी जर भेटत असती ना अत्यंत आनंद झाला असता मला.
येत आहे आता बिर्याणी, चाललोय ना आपण गावाला, मग तेव्हा खाऊ biryani, yummy yummy chicken biryani.
इथं बिर्याणी भेटत नाही इथं, आणि भेटते चिकनची बिर्याणी एकदम पानचट.
एक पानी का बाटली दो.
खोट बोलायचं नाही,
खोटं नाही, खरं बोलतो.
खोटं बोलताय तुम्ही.
आता आता मी जेव्हा लातूरला जाईन ना त्यावेळेस का नाही मस्त ब्लॉग करू आणि मस्त बिर्याणी दाखवू आपण.
आमचे तेव्हा रोज Vlog येतो, रोज रोज ना. चला चला, तर आम्ही वेट करतो आता. खुश आहे मी, खूप खुश आहे
का?
Because मला माझ्या मनासारखी साडी भेटली.
Thank you बोल.
Thank you.
खा पाणीपुरी आता या गोष्टीवर. हे का काय पडत या पाणीपुरी खायला, उरणची पाणीपुरी.
तर आता आम्ही घरी आलेलो आहे. पाणीपुरी वगैरे खाऊनच आमचं पोट भरलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते आम्ही कुठल्या साड्या एक्सचेंज करून आणल्यात. चला तर दाखवते. कलर आहे.
दुसरं दाखव.
मी घेतलेली आहे माझ्या आवडीची साडी. जशी मला हवी होती तशीच मला साडी भेटली. या जवळ मी दाखवते तुम्हाला कशी वाटते. छान वाटते.
हम्म.
थंबनेल साठी एक टॉप घेतलेला काल, पण ते मला काय आवडलं नाही म्हणून एक्सचेंज करून परत हे घेतलं. हे आणि ही वाली पॅन्ट, बॅगी पॅन्ट टाईप सारखी आहे, तशीच आहे. मी ह्याला ट्राय करून तुम्हाला दाखवते. तर असं काही आहे जीन्स आणि टॉप. कसं वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा. बघा अशी आहे साडी. छान आहे,
मस्त आहे. इतका वेळ ब्लॉग बघितलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ. जर रोज घेऊन येण्याचा प्रयत्न करू होता येईल तेवढा.
आणि आता आम्ही गावाकडे पण जाणार आहे, मग तिकडचे पण ब्लॉग येतील, फॅमिली सोबत आम्ही ब्लॉग काढू, तर तो पण नक्की बघा. तर नक्की बघा.
हिचा हिचं गाव आहे ती आणि तीच गाव माझं पण आजोळ आहे. माझा पूर्ण तिथं जन्म गेलेला आहे. जसा हिचा इथं जन्म गेलेला आहे तिथं माझा पूर्ण पंचवीस वर्ष माझे तिथे गेलेले आहेत, म्हणजे पूर्ण जन्मच माझा.
तर हे सांगायचं नव्हतं आपल्याला शॉर्टकटमध्ये.
नाही, एक सांगायला मी तुम्हाला. तर चला मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर गावाला सर्व गोष्टी तुम्हाला दाखवतो, एक्सप्लोर करतो.
तर हा वाला ब्लॉग आमचा कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा.
आणि
आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि इथंच ब्लॉग एंड करतो आम्ही. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये नेक्स्ट लोकेशनला. बाय मित्रांनो.
बाय.